उंब्रज येथे होमगार्ड संस्थेचा अठ्ठ्याहत्तरवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. सहा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी मुंबई प्रांताचे तत्कालीन गृहमंत्री श्री मोरारजीभाई देसाई यांनी स्थापन केलेल्या होमगार्ड संस्थेचा अठ्ठ्याहत्तरवा वर्धापन दिन उंब्रज येथे नुकताच पार पडला. अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडुकर, पोलीस उपविभाग उपविभागीय अधिकारी अमोल ठाकूर, उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भोरे, केंद्र ना च्या च्या नायक तुषार वरांडे सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली उंब्रज होमगार्ड प पथकातील सर्व अधिकारी आणि होमगार्ड सदस्य यांच्या उपस्थितीत होमगार्ड वर्धापन दिन साजरा करण्यात आला.
ए, उभं राहू नका.